संध्याकाळ झाली friends, welcome to the new vlog. Me just भांडे धुवत होतो आणि भाव्या तर माझ्या बाजूलाच खेळते. इतक्यातच बेल वाजली. आता होतात आहे सहा होतात आहे संध्याकाळचे. आणि पूजा आजकाल अरे नाही, पूजा नाही, मला वाटलं पूजाच होती. सॉरी, मला वाटलं पूजा आली इतक्या लवकर, म्हटलं कशी काय आली. ॲक्च्युली फोन उचलत नाहीये, तर तिला म्हणून मेसेजेस केलेत, कारण की ह्यांना ओ टी पी तर पाहिजेलच आहे ऑर्डर डिलिव्हर करायला. जो ओ टी पी पाठवला तो पण रॉंग निघाला आहे. तर तिने टेक्स्ट केला आहे जस्ट की मीटिंगमध्ये आहे. फाईव्ह टू एट पार्सल आलं आहे फ्रेंड्स. आता पूजाच, आता हे काहीतरी कपडेच असणार आहेत. भाव्याला कुठं दुपारी घेऊन नाही गेलो, कारण की भाव्या झोपली होती, तिला आता भरवलंय. मी पण थोड्या वेळ एडिटिंग वेडिटिंग केली दुसऱ्या व्हिडिओची. आता मी भांडे धुवून घेतोय. करून झाल्यावरती पूजा येईल. पूजा येईल तर मी काहीतरी प्लॅन केलाय, थोडासा छोटासा Prank करायचा तिच्यावर. भाव्याला मी उद्या कुठेतरी फिरायला नेईल, उद्या किंवा परवा. तर आज मी विचार केला, पूजा एका गोष्टीशी घाबरते. काल तरी ती घाबरली नाही फुग्याला, आज त्या गोष्टीला तर ती घाबरली पाहिजेच, कारण की त्या गोष्टीला ती खूप घाबरते, मला माहिती आहे. तर जस्ट मी प्रयत्न करणार आहे लवकर लवकर आता भांडे विंडे करून मग फ्रेशअप होऊन बाहेर जाण्याचा, कारण की बाहेर जाऊन ती गोष्ट मला घरी आणावी लागेल, अशा ठिकाणी कुठेतरी ठेवावी लागेल काहीतरी, की ज्यांनी पूजा तिथं अचानकपणे म्हणजे नजर तिची त्याच्यावरती पडली पाहिजे, बघूनच पूजा घाबरली पाहिजे. आणि आता तर घाबरून राहणारच. काल फुगा फोडला होता तर एवढी काय त्यांनी रिॲक्शन नव्हती दिली, बट ह्या गोष्टीला ती नक्की रिॲक्शन देईल. तर व्हिडिओवरती बनवून राहा फ्रेंड्स, पटकन मी सगळं आवरून घेतो आणि मग आपण जाऊया बाहेर ती गोष्ट आणायला. पूजा आली आहे आणि ती बोलते की तिने बऱ्याच वेळा दरवाजा वाजवला. कोण असणार आहे पूजा? मी व्लॉग काढतोय. तुझा आवाजच नाही आला पूजा,
कधीपासून कॉल करते हर्ष?
सिरियसली आवाज नाही आला. असं रोजच लवकर येत जा, बरं वाटत जाईल. नव्हता उभा, दहा मिनिटं असेल.
मी कंटिन्युअसली कॉल करत चाललाय.
तो थांबला होता डिलिव्हरी मॅन, तो बोलला की मी मैं लेके जातो फिर बाद में आता हूँ. मी म्हटलं थांब जरा दोन मिनिटं.
आले की जरा अच्छा आहे.
तुझं टाईट होणार आहे, बघूनच समजतंय. साईज छोटी आहे, बघूनच समजतंय. दिसायला तसं छान दिसतो टॉप, बट तुझं पोट जरा बाहेर आलंय.
जास्त झालंय ना.
योगा करता पोट आत जाईल सगळं. एवढं पण नाही, आता तू आत घेतेस ते दिसून येते. परत रिप्लेस करणार
हा, एक भाव्य अजून एक आहे असं वाटतंय.
पाहिजे का?
नाही,
छान दिसतंय. ह्याच्यावरती ते नेव्ही ब्ल्यू टाईपची अशी चिनोस टाईप पॅन्ट असते एकदम पायाला म्हणजे चिटकलेली, व्हाईट कलरची पण छान आहे.
मी याच्यावर ब्लॅक कलर घालण्याची विचार करतो.
ब्लॅक एवढा नाही, डार्क ब्ल्यू आणि ब्लॅक मध्ये एवढा नाही सूट होत. तू काहीतरी कोट घालणार असशील ना, ब्लेझर टाईप किंवा शॉर्ट असतं ना ऑफिस ऑफिस टाईपचा जॅकेट सारखा, ते सूट होईल ना. तर हे असंच घातलंच तर नाही.
करता करता संपवते, आम्हाला कायच नाही खायला भेटत.
तर पूजा बनवते नाश्त्यासाठी संध्याकाळच्या फ्रेंच फ्राईज. आणि अचानक कसं काय मनात आलं तुमच्या?
असंच चहा बरोबर काय नाहीये.
त्या डब्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं नाव आहे काय नाही. आपल्या आपल्या व्लॉग्समध्ये मी कमेंट्स रात्रीचे चेक करतो फ्रेंड, जसं जमेल तसं रिप्लाय करतो. तर बऱ्याचशा व्लॉग्सवरती आपले एक सातत्याने एक आपले कोणतरी आपले एक व्ह्युअर, आपले एक सबस्क्रायबर फॅमिलीमधून आहेत, तर त्यांनी बऱ्याचशा व्हिडिओजवरती अशी कमेंट टाकली की हा व्लॉग ते फक्त आणि फक्त पूजा आणि भाव्यासाठी बघतात. तर त्यासाठी पूजा काही मेसेज?
खरं thank you so much आमच्यासाठी व्हिडिओ बघितले म्हणून.
हां
असं काय नाही, हर्षला पण तुम्ही बघत जावा, तो पण एंटरटेनिंग आहे.
नाही, मी एवढं काय नाही. हे भाव्य आहे, भाव्य आहे की पूजा आहे की? अरे बेटा नको रे, थांब आता चटका लागेल. आता बारी आहे पोटॅटो बाईट्स. तिला उगाच दिलंस त्याला, ते मीठ बीट नाही लावायचं काय? मीठ मसाला
रेडी असतात ते.
काय बात करते? बटाटा फक्त भाजून खाल्ल्यासारखं वाटतं. कसं खाते रे तू? मीठ बीट पाहिजे की नाही त्याच्यात काय? एकाच कमेंट आहेत आपल्याला की तुम्ही बेबीला सारखं सारखं ऑइली फूड देताय, जंक फूड देताय, की बेबी लय जिद करते. ब्लॉगमध्ये येत नाही पण भाव्या खूप म्हणजे खूप जिद करते एखाद्या गोष्टीला पाहिलं तर. तुम्ही बघितलं असेल शॉर्टमध्ये तिला फ्रेंच फ्राईज एक खायला दिलं असतं नावासाठी, तर ती आता सारखं तेच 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 करते.
आणि तिच्यासाठी जंक फूडच नाही असं, आम्ही तिला घरातलंच जास्त करून देतो फूड, डाळ भात जेवढं असं.
हां, कधी काय बाहेरून आणलंच तर तिला टेस्ट करवण्यासाठी
हा, कारण का सवय लागावी सगळ्या टेस्टची.
गोष्टींची. हां, आता असं नको व्हायला की एक म्हणजे बाळ एकच खात आहे, दुसरं काय खाण्यात इंटरेस्टेडच नाही आहे. टाईम झाला आहे नाश्त्याचा. पूजासाठी छोटी बशी, माझ्यासाठी मोठी बशी आहे. तर आणि त्याच्यासोबत पोटॅटो आणि हे पोटॅटो वेजेस आहेत ना, ह्याला काय बोलतात मला आता?
डबा घे ना पाठ. बाईट्स बाईट्स
हां, अच्छा, पोटॅटो बाईट्स आणि साईडला फ्रेंच फ्राईज, मॅक अँड चीज पण दिलंय, पण तिचं सगळ्यात जास्त दिलं आम्ही तिला एक फ्रेंच फ्राईज आणि एक बाईट. नको नको, बस झालं. हां, बस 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 तुझा बस बस झालं बेटा, तेवढंच पॅक आहे.
दे दे ना डबा, दे ना
या डब्यात तर काही नव्हतं ना.
डबा खालीच आहे.
आज ऑफिसमध्ये लिटिल हार्ट्स घेऊन गेलेली,
खाल्ले
मग तुला खोकल्याचा त्रास नाही होणार त्याने?
झाला होता, पण काय करू, सगळ्यावरतीच प्रॉब्लेम.
मग
तर
आपण बघूया कोणचं आपण फ्रेंड्स ॲक्च्युली आपण डॉक्टर्सला पण दाखवलं काही दोन आतापर्यंत तर दोन डॉक्टर झालेत करून, दोघांनी पण सांगितलं नॉर्मल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण काल आपल्याला एक मोठी कमेंट आली, मी तुला दाखवतो जस्ट. त्यांनी म्हटले की असे असे मेडिसिन आहे, ठीक आहे, कारण की हे त्यांच्यासोबत पण झालं, त्यांनी प्रेग्नन्सी नंतरच झालेलं, त्यांनी गोळ्या पण ट्राय केला, एक्सरे काढला वगैरे वगैरे सगळं ट्राय केलं, पण नंतरला जाऊन त्यांनी काहीतरी कोणती तरी ट्रीटमेंट घेतली. आपण एकदा बघूया बघूया जमलं तर नक्की प्रिफर करू. हां, पण डॉक्टरकडे कन्सल्ट करून.
पण काल काल आणि आज नव्हता, म्हणजे दोन दिवस झाला नव्हता.
नाही, काहीतरी असं असेल जे केल्यामुळे ना रात्री मग तुला हे तू भांडे धुतल्यामुळे तर नाही होत रात्री. आज मी ट्राय करतो. काल भांडे मी धुतले होते रात्री. <laughs> काल तू नव्हते धुतले रात्री ना. तू कदाचित ना ट्राय करत जा, नऊच्या नंतर ना पाण्यात हात नको घालू, मग बघूया आपण. कारण की काल पण तेच झालं, रात्री तू पाण्यात हात नव्हता घातलास. मी नाही का म्हणजे आपलं थोडंसं भांडण झालेलं आमच्या फ्रेंड्स, तर मीच भांडे धुवायला लागलेलो रागा रागामध्ये, तू बस जा आतमध्ये करून. तर मग काल कदाचित पाण्यात हात नाही घातलास म्हणून तसं झालं असेल. तू जेव्हा पण रात्रीचं आपण आंघोळ पण करतो त्याच्यानंतर मग तू जास्त खोकायला लागतोय, हटव. म्हणून लवकरच आंघोळ करून घेत जा, नऊ दहाच्या आतमध्येच. झोपताना बरोबर नको आंघोळ करू. ॲलर्जी म्हणजे कोणत्या तरी गोष्टीमुळेच ॲलर्जी होत असेल, आहे की नाही? है ना? काय हा की नाही? पाठी बघते टी व्ही. हे तर दाखवलं की काय काय बनलंय, बट हे कोण कोणती कंपनी आहे जी? मेकेन्स ना कंपनी, म्हणजे मेकेन्स ब्रँडचं आहे.
हा
आणि ह्याची टेस्ट आपण सांगितलीच नाही, पूजाने तर केले तरी पण जस्ट तुमच्यासोबत शेअर करायला.
हो,
अति घाई आहे ना या पोरीची लय. How is the taste? थोडं साईजमध्ये मोठं आहे ह्याच्या मॅगडीच्या फ्रेंच फ्राईजपेक्षा, बट टाइमपाससाठी बरं आहे घरी आहे ना.
छान.
कितीचं पॅकेट होतं ते
नाईन्टी सिक्स.
आणि किती दिवस चालेल ते? म्हणजे ॲटली एवढी क्वांटिटी दोन तीन वेळा तरी बनवू शकतो ना.
हा, दोन वेळा बनेल.
तर ठीक आहे, नाईन्टी सिक्समध्ये एवढं भेटतं. आता एवढंच एक
हे विथ पोटॅटो बाईट्स मी किती वेळा बनवले? पाच वेळा बनवले ते. माहित आहे ना किती वेळा बनवले?
तरी अजून बाकी आहेत ना.
संपले आता, मी संपवून टाकले.
अच्छा, म्हणून सगळेच बनवून टाकले.
हम्म.
तर हे असं बरं आहे, म्हणजे मॅगडीमध्ये जाऊन किती वन ट्वेंटी नाईन का वन ट्वेंटी सिक्सच्या काहीतरी आता दोन भेटायला लागले ते मीडियम साईज फ्रेंच फ्राईज. त्यापेक्षा हेच बरं आहे ना घरी आणून बनवून खाल्लेलं. त्या नॉर्मल डीप फ्राय पण होत नाही, हे तर नॉर्मल. कसं का काय केलं तिने?
हे असं केलं ना तर मला टचला.
मीठ मसाला वरतून टाकावा लागणार आपल्या स्वादानुसार, आणि सॉस वगैरे पण ऍड केलं तर चांगलंच आहे, बट हे असंच खायला चांगलं लागतं. आणि क्रिस्पी नाही बनत पण हे ना एवढं.
हा, जास्त तळलं तर होईल. मी जास्त तळलं नाही खाणार होते. काय ना धर हे घे. काय केलं बघितलं तिने? मम्मा बुवाला.
तर चांगलं आहे, टेस्ट वाईज ऑल्सो गुड. काय काय आणायचं तुला, काय पाहिजे?
कम्फर्ट कम्फर्ट.
कम्फर्ट ते कपड्यामध्ये आता हिनी मशीन लावली तर मशीनमध्ये काही कपडे टाकले तर कम्फर्ट संपले वाटतं घरातला. तर तरी आता पाऊचेस आणणार आहेत, नंतर आपण डीमार्टला जाऊ तेव्हा त्याचा मोठा बॉटल जे काय भेटतं ते घेऊन येऊ. कोणता ब्ल्यूवाला पाहिजे की स्ट्रॉबेरीवाला, काय ते पिंकवाला?
हा, कोणताही कोणताही चालेल.
किती पाहिजेत पाऊच?
दहा पंधरा रुपये छान.
ओके, हिला पकड आता. पार्टी
जातोय कम्फर्ट आणायला बिंबिसार मध्ये जातोय.
नाही, मला पण काहीतरी पाहिजे आहे म्हणून चाललोय.
काय हवंय?
आहे काहीतरी खायचं पाहिजे मी थांब.
अरे एवढा डबा खायचं तरी आता खायला का आणायला जातोय हर्ष?
ते त्याच्यामध्ये ते नाही जे मला पाहिजे ते.
काय हवंय सांग ना.
आणतो मी, चल.
अरे पण कुठे जातोय हर्ष? काय?
अरे समोरच चालू आहे बिंबिसार नगरमध्ये यार, कमॉन. एवढं काय विचारत बसली रे? चल मी आलो. टाटा बेटा. ए चुप बस बतूक, मी आलो लगेच. मी घ्यायला चालू ती गोष्ट ज्यांनी पूजा घाबरते जास्त करून. तर बघू आता, इथे तर भेटणार नाही मला वाटत नाही. समोरच्या जिथं मी तिला बोलले चाललोय तिथं भेटेल, म्हणून मेन मार्केटमध्ये जावं लागेल. आणि होप सो मेन मार्केटमध्ये तरी भेटेल, कारण की ती गोष्ट अशीच आहे की सहजासहजी भेटणार नाही. म्हणजे चिपकली नाही आहे ना, तर इथे चिपकली नाही मध्ये, सॉरी आता तुम्हाला समजलंच आहे, चिपकली नाही भेटत आहे इथे. तर आलोय मी मार्केटमध्ये, कारण की तिथं जिथं मी जाणार होतो तिथं भेटलं नसतं ते. आता याच एवढ्या खेळण्याच्या दुकानात नाही भेटत आहे, तर मला अजून पुढे काहीतरी बघावं लागेल कुठं भेटण्याची शक्यता आहे ते. आज करायचंच आहे काय पण करून, जरा उशीर झालाय, साडेआठ वाजलेत. तर हा व्लॉग ॲटलिस्ट दहा वाजेपर्यंत तरी अपलोड झाला पाहिजे, जास्त उशिरा पण नाही. तर बघू, त्यामुळे पटपट कुठेतरी शोधू म्हणजे, कारण की आपल्याला एडिटिंगला पण तेवढाच वेळ लागणार आहे अपलोड करण्यासाठी. पहिलं तर ते पूजाला कम्फर्ट पाहिजे ते घेऊन टाकतो, कारण की ते जर विसरलो मी तर पूजा लय भडकणार आहे. आणि तसं झालं पण नाही पाहिजे, त्यांनी सांगितलं तर आठवणीने घेतलं पण पाहिजे. अजून दोन तीन दुकानं बघितले पण तिथे काही रिझल्ट म्हणजे पॉझिटिव्ह आला नव्हता. तर जसं आपण मधोमध आलोय मार्केटच्या, तर इथे यांच्याकडे मला अवेलेबल आहे छिपकली, तर मी घेऊन टाकतो.
बाद में देखेंगे.
इसे बडा वाला नहीं, अच्छा मग ही छोटी आहे.
बड़ा वाला खत्म.
कैसा? ठीक आहे चालेल. आता म्हणजे एवढं काय एकदम हे पण नको, एकदाच यूज करणार आहे Prank, तर परत परत सारखं यूज करणार नाही. तर ठीक आहे, एवढं बघू त्यांनी घाबरते का. तर फायनली ही वाली सिलेक्ट केली आपण, आणि आता बघू, आता ते कम्फर्ट पण घ्यायचे पूजासाठी, तर ते कम्फर्टवाला बडा कुठेतरी बघतो, ते पण बाजूलाच भेटून जाईल. वाऱ्यांचे वगैरे दुकानं आहेत तिथे बघू, भेटणारच ऑफकोर्स. लकीली बाजूच्या शॉपमध्ये कम्फर्टचे पण पाउचेस भेटून गेलेत. तर पूजाने सांगितले तीन चार नंतर तेवढेच घेऊन चाललोय. किती जास्तीचा वेळ ना घालवता, जे पाहिजे होतं कम्फर्टचं पण आणि प्लस आपल्याला जे Prankसाठी पाहिजे होतं ते चिपकली पण भेटले. आता पटपट आता घरी निघायला पाहिजे. जसं काहीतरी आता Prank करायचंच आहे, तर मग असं डायरेक्ट कसं कुठेतरी ठेवून देऊ, ती घाबरेल नाही काय माहीत नाही आपल्याला. म्हणून मी जस्ट विचार करतोय पॉपकॉर्नचं पॅकेट आहे ना, तर याला कन्व्हिन्स करून कन्व्हिन्स करायचं ट्राय करतो की त्या पॅकेटमध्ये मला टाकून दे आणि मग पॅक करून दे पॅकेट. म्हणजे तिने असा प्लॅन करतोय मी की पूजाने हे पॉपकॉर्न खोलून प्लेटमध्ये टाकले ना तिने, की मग ते असे चिपकली पडलेली दिसली पाहिजे आणि मग तिचं रिॲक्शन बघू कसे घाबरते ते. दोस्त ये ये एक दे दो ना सॉल्टेड वाला, उसमें बस एक हेल्प करोगे क्या, अपना नया वाला पैक करके दो ना और अंदर ये डाल दो ना खिलौना, ये खिलौना है इसको प्लीज अंदर डाल के दे दो ना, मतलब मेरे को Prank video बना रहे हैं तो उसके लिए थोड़ा सा हेल्प चाहिए था.
नहीं भाई फिर मैं
हाँ खिलौना ये रबर वाला है. तरीच आपलं महाराज बुवांचंच मार्केट आहे, त्याच्या मधोमध आपण यांच्याकडूनच नेहमी पॉपकॉर्न घेतो. तर आता यांना जर विचारतो आता हे देतील की नाही काय माहिती, कदाचित देतात आहे, त्यांनी ती थैली काढली आहे. तर सॉल्टेड वाला ही देतो ना.
दो देना, दो दे देना, एक में ये डाल देना, बीच में डाल देना, बीचों बीच. हाँ ठीक हुआ मोबाईल. बरं वाटलं जरा, मला वाटलं होईल की नाही. आता बघूया कशी नाही घाबरत ती. त्या दिवशी फुगा फोडलेला तर अजिबात घाबरली नव्हती, आज तर घाबरली पाहिजे. Thank you भैया. आता त्यांनी एवढी हेल्प केलीच आहे म्हणून जेवढी पण प्राईस झालेली त्याच्यावरती जस्ट थोडंफार पाच हजार रुपये एक्स्ट्रा देऊन टाकलेत, कारण की असं नको ना व्हायला की कुछ करा के गए ऐसे करा के गए म्हणून. तर आता जास्त वेळ ना घालवता मी ती तू आता फोन ठेवशील पूजा बाजूला.
तू मला सांगितल्याशिवाय मी काय करणार आहे? मला तू सांगणार तेव्हाच मी करणार ना हर.
ते लेटर वाचायचंय, लव्ह लेटर वाला
तू पहिला सेटिंग करतोस ना तोपर्यंत मी काय,
केलं. इथं रिंग लाईट लावून ठेवली आहे मी. आता आपण इथं बस त्या साईडला बसतोय मी पूजू, बट हे असं सेटअप तरी मला बघू दे.
मग तू ये आल्याशिवाय कसं मी करणार?
आपण जर बॅक कॅमेराने शूट केलं तर व्यवस्थित पाच मिनिटं पण नाही लागणार मला.
तुला हे करायला किती वेळ लागणार आहे हर्ष?
बस सेटअप इथं व्यवस्थित बघायचं. इथं बसल्यावर
हा मग तू ये ना, मग मी काय करू त्यासाठी?
अरे तोंडावर लाईट दोघांच्या बरोबर दिसते नाही दिसते ह्याच्यासाठी मी इथं कॅमेरा लावून ठेवतो मला.
मला असं वाटतंय त्या पॉपकॉर्न मध्ये तू काहीतरी ठेवलंयस. मला असं वाटतंय यार, ज्या प्रकारे तू मला देत नाहीस त्या प्रकारे.
अरे पूजा, आपण ते रात्रीसाठी आणलेले आहेत यार. तू पाठीच लागशील डायरेक्ट. तुला बोललोय मी व्लॉग काढायचा आहे त्याचा प्रॉपर. आपण बसून खाणार पिणार आहे काहीतरी आणि बोलणार आहे लेटर बद्दल.
अरे ते लेटर आणि त्या पॉपकॉर्नचा संबंधच कुठे आलाय?
फाडून टाकलं बाब्याने, इतक्या जवळ पकडल्यावरती दिसेल. एक पान, परत हे एक पान, त्याच्या पाठी दुसरा पान, हे आणि हे.
बाई हे पाच मिनिटात होणार आहे हर, पाच मिनिटात होणार आहे.
हा अरे मी बघतोय पूजा ह्याच्यामध्ये दिसतंय का. थोडं मोठा आवाज ठेव,
तेरी बातों में ऐसी
एकदाच ट्रायल करतोय. भांड्यांचा आवाज नाही पाहिजे बेटा अजिबात.
ते एवढं मला वाटत नाही ते पाच मिनिटात होईल. तू
मधलं बोलणार आहे बस. एवढं वाचत बसलो की अर्धा एक तासाचा होईल पूर्ण व्हिडिओ. बेटा तिथे जा, तेव्हा त्या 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 बाकीचा भांड. येस फ्रेंड्स, तर आपण सुरुवात करतोय आपल्या मेन रिक्वेस्टला की झालं डोळे खाजवायला चालू
कोणीतरी ना बिहाइंड the scene मधूनच ना कोण दुसरं असं असेल आणि बिहाइंड the scene कोणी काढला तो त्याच बिहाइंड the scene असतो.
ना, बस स्टार्ट करू दे, परत फोनची स्पेस पण जाते यार. तर हे मोजून असे तीन लेटर होते यार.
पॉपकॉर्न दे जराशे, पॉपकॉर्न दे तिला ह्याच्यामध्ये, ती मग जण खात होती, जराशे दे तिला पॉपकॉर्न डिश मध्ये काढून.
ठीक आहे, हिला बसव, हिला बाजूला बसव.
धर
अरे आपल्याकडे ठेव.
पॉपकॉर्न दे ना जराशे.
पूजा बस, पूजा बस, पूजा बस.
नाही नाही, ते पहिलं सांगितलं कर. मला त्याची प्राणी
अरे बस बस बस.
ते पहिले फेक, ते पहिलं फेक.
फेकलं पूजा, रब्बर आहे, रब्बर आहे.
नाही तरी पण ते फेक. मला तर आधीच त्याच्याशी नफरत आहे. प्लीज
Please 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 please. त्याला घाबरते बघ ते, बघ बाथरूम मध्ये पळाली. काय केलं सगळं पॉपकॉर्न विपकॉर्न. ती का रडायला लागली? तुझं बघून ती का रडायला लागली?
माझं बघून काय ते फालतूच.
बस बस बस.
तरी मी म्हणते आणि काय ते पॉपकॉर्न.
Successfully prank. हा चला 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 चला, काय नाही काय नाही. भाव्या घाबरली नव्हती, पूजाला घाबरलेलं बघून भाव्या पण अजून घाबरली ना बेटा ना.
ठीक आहे चल.
हे बघ हे बघ, तर ऍक्च्युली ते सगळं रबरचं होतं, खोटं खोटं होतं. आता पूजा घाबर, पूजाला ना ऍक्च्युली डाऊट आला ना तुला सारखा,
आलेला तुम्हाला काहीतरी म्हणून मी बघत होते.
कारण की ना ही सारखं मागतीये खायला, मी तिला देतच नव्हतो. आता मी असं कधी तिला थांबवत नाही, तर ते देतच नव्हतं देतच नव्हतं. मग हिला वाटलं काहीतरी आणलंय पॅकेट, पण तिला माहिती नव्हतं पॅकेटच्या आत, पॅक केलेल्या पॅकेटच्या आतमध्ये काहीतरी आहे. तर yes, we have successfully prank Pooja. आणि कसं वाटलं रिॲक्शन, मजा आली की नाही नक्की कमेंट करून कळवा. आणून गेला नक्की आवडेल. बघितलं शिवी दिली हिने, मस्त रागवली असती. आता थोडक्यात निपटून गेलाय, कारण की तिला समजलं प्रँक आहे, तर ती पण थोडीशी घाबरून आता हसण्यावरती येते. आता तू पण स्वतःचं रिॲक्शन बघ कशी घाबरली असते.
हर्ष तुला माहिती आहे मला पालीच्या आधीच भीती वाटते, तुला माहिती आहे की नाही?
मग त्याच्यामुळेच तर पाल आणली ना.
अरे
ऍक्टिंग बघा, ही पोरगी कशालाच घाबरत नाही. आता मम्मा घाबरते म्हणून ही पण घाबरल्यासारखं बिहेव करते.
ते आता उचल ना, फेक ना ते.
काय फेकू, काय नाही आता.
ते बा तिथे ठेवलंय.
अरे पूजा ते रब्बर आहे त्याला.
हा मग फेक ते पहिलं, फेक आधीच सांगते, फेक.
तर हा ठीक आहे ठीक आहे, तिला घाबरू. तर पालीला आपण आता देणार आहे फेकून. आणि आपला
फालतूच नाटक आहे यार याचं.
अरे हा यार पूजा बस बोलून फेकतोय, थांब ना.
मग फेक ना पहिलं. बोलले कशाला फेकायला पाहिजे, दिसत नाही दोघी पण इथे आम्ही घाबरला तरी तू हातात घेऊन मिरवतोयस.
अरे घाबरायचं काय, रब्बर आहे हे बघ.
अरे मग फेक ना,
कुठे फेकू?
बाहेर फेकून दे तू.
एवढं करायचं? तिथे ऍक्टिंग चालू आहे पोरीची. हे आता फेकून कसं देऊ आता, एवढं दहा रुपयाचं आणलं एका दिवसातच परत फेकून देऊ.
ए फेकायची, हा फेकायची फेकायची फेकायची. दाखव दाखव दाखव, तू ठेवलास तिथे. चल आणि फेक आहे, फेकच तिथे नंतर फेक. जा तू बाय.
अरे शिट. अरे असंच घाबरवत होतो तिला, रबरची चिपकली आणली होती तर घाबरली ती तस. हा फेकून दिली रे, ती घाबरली. तर Prank जरा जास्त थोडाच मलाच महागात पडला. आता तिने दरवाजा बंद करून घेतला रागाने. तर पूजा हो, दरवाजा उघडत नाही आता, कधी उघडेल काय माहिती. थोडंसं ट्राय करतो, बघू. पूजा, पूजा उघड लवकर. बंद करून ठेवला आता दरवाजा. वाईफ ती वाईफ मला घरात तर घेतलंय, पण तिने जेवढं इथं आ- राडा झाला होता सगळं झाडू बिडू मारून क्लीन करून टाकलंय. म्हणजेच वाईफ म्हणजे वाईफ घाबरली होती, रागवली होती.
हा बेटा,
आता मला दहा मिनिटांनी परत घेतलंय घरामध्ये. तर येस, कसं पूजा इकडे नेक्स्ट सेकंड प्लीज. कसा वाटला अ, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कळवा. अजून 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 असे बघायचे असतील इंटरेस्टिंग व्हिडिओज तर नक्की कळवा. <laughs> पण करत राहू कधीतरी कधीतरी वर्षातून तीनशे पासष्ट दिवस करू, जास्त नाही. तर अ, मजा करतोय रे. आता इथे ते एंड करू दे. ते लेटर कुठे आहे?
मी फाडून टाकलं ते लेटर.
पूजा नाही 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 नाही, तुला शपथ आहे पूजा. पूजा उद्या उद्याच्या ब्लॉग मध्ये ते वाचायचंय पूजा, ते लेटर वाचायचंय पूजा, शपथ वाचायचंय पूजा यार.
हा लेटर वाटायचं असंच होतो.
हे ते फर्स्ट लेटर जे पूजाने आता फेकलं चुरगळून, ठीक आहे. हे उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला वाचून दाखवू. होप सो थोडं म्हणजे श- थोडक्यात वाचून दाखवू, पूर्ण नाही. ते तीन पानाचं आहे. तर अं, भेटू लवकर उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये फ्रेंड्स, उद्या सकाळी. Thank you so much for watching. Take care.
Prank करायचे असतं काय, याला भीती वाटते. नॉर्मल करायचे टाकून नको ते फालतूच करेल. या
Sorry Pooja, sorry Pooja, sorry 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 okay.
बोलला का तोंडात येतं मी sorry sorry sorry. घरातला पसारा नाही दिसत, प्रँक करायला बरं दिसतो.